महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
PM Kisan योजनेचा हप्ता उद्या मिळणार. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर घेऊन आलो आहोत. पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता आता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. केंद्र सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार बारा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा एकवीस हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी बंधू या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते, पण आता पीएम किसान योजनेच्या हप्त्याची वाट संपली आहे. ज्यांनी के वाय सी पूर्ण केली आहे आणि जमिनीची पडताळणी बरोबर आहे तर त्यांच्या खात्यात लवकरच सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत. पण लक्षात ठेवा, जर तुमच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नसतील किंवा तुमच्या खात्यात पीएम किसान योजनेचे पैसे मिळत नसतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीतच आहे की ऑक्टोबर महिन्यातच पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार होता, पण काही कारणांमुळे थोडा उशीर झाला आहे. सरकारकडून गेल्या महिन्यात ladki bahin yojana आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यात आली होती. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले होते. काहींचे पीक वाहून गेले होते तर काहींचे घरसुद्धा उद्ध्वस्त झाले होते. त्यामुळे सरकारला मोठ्या प्रमाणात निधी वितरित करण्यात आला होता. या दोन्ही योजनांसाठी सरकारला प्रचंड आर्थिक मदत करावी लागली होती आणि त्यामुळे पीएम किसान योजनेचा हप्ता थोडा विलंबाने देण्यात आला आहे, म्हणजेच देणार आहेत. पण आता शेतकरी बांधवांनो, चिंता करण्यासारखे काहीच कारण नाही. केंद्र सरकारने पुन्हा एकदा पीएम किसान योजनेच्या निधीचं नियोजन केले होते आणि आता लवकरच तुमच्या खात्यात पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. सरकारी सूत्रांनुसार बारा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयांचा एकवीस हप्ता जमा होणार आहे. म्हणून ज्यांनी आतापर्यंत हप्त्याची आतुरतेने वाट पाहिली आहे त्यांना आता हक्काचे पैसे मिळणारच आहेत. जर तुमच्या खात्यात अजूनही पैसे आले नसतील तर काळजी करू नका, सरकारकडून प्रक्रिया सुरू आहे. थोडी प्रतीक्षा करा आणि बारा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान तुमचे पैसे खात्यात जमा होतीलच. आणि हो शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील पीएम किसान योजनेची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय जवान जय किसान असे लिहा.